नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवशाही येण्यासाठी जोमाने कामाला लागूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. रत्नागिरीतील चिरेखाण व्यवसायावर अवकाळी मान्सूनचा विपरीत परिणाम, शासनाने मदत करण्याची मागणी. एक पेड माँ के नाम जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रत्नागिरी नगर परिषदेतर्फे वृक्ष लागवडीला सुरुवात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात सर्वत्र बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना पाठबळ देऊन महाराष्ट्रात पुन्हा नव्या जोमाने शिवशाही आणण्यासाठी हातात हात घालून कामाला लागूया असं आवाहन नवनिर्वाचित शिवसेना उपनेते बाळ माने यांनी केलं आहे.
सगळेच शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि मित्रांनो, खरं तर आज हा विलक्षण योगायोग आहे असं मला वाटतं की मधल्या पाच सहा महिन्याच्या कालावधीतलं सगळं जे काही गढूळ पाणी होतं ते आता निवळले, धोकं सगळं दूर झाले आणि एका नव्या जोमानं आपण सगळेजण कामाला लागलोय. आदरणीय उद्धवजींनी एक कार्यकर्ता म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. आपण सगळेच शिवसैनिक आहोत, ही एक व्यवस्था आहे आणि त्यामुळे आपण सगळे अनेक वर्षाचे मित्र आहोत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मातोश्री थोडीशी बेईमान लोकांच्यामुळं, गद्दारांच्यामुळं अडचणीत आलेली आहे आणि अशा अडचणीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं उद्धवजींना, आदित्य साहेबांना पाठबळ द्यायचं आणि पुन्हा नव्या जोमानं महाराष्ट्रामध्ये शिवशाही आणायची आहे. त्यासाठी या पुढच्या काळामध्ये आपण हातामध्ये हात घालून एका बंधुत्वाच्या, मित्रत्वाच्या नात्यानं ही संघटना तळागाळामध्ये जी आहे ती अधिक चांगल्या प्रकारची मजबूत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करूया. मला ही जबाबदारी दिली आज माहिती की तुमचाच एक सहकारी आहे आणि आपण सगळे कार्यकर्ते आहोत, आपण सगळे शिवसैनिक आहोत, एक व्यवस्था म्हणून ही जबाबदारी आहे.
शिवसेना नेते तथा माजी खासदार विनायक राऊत यांच्या संपर्क कार्यालयात नवनिर्वाचित शिवसेना उपनेते बाळ माने यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा प्रमुख दत्तात्रय कदम, जिल्हा प्रमुख बाळा खेडेकर, शिवसहकार सेना रत्नागिरी जिल्हा संघटक चंद्रकांत शिंदे, शिवसहकार सेना जिल्हा समन्वयक परवेश घारे, विधानसभा क्षेत्र संघटक तात्या सरवणकर, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, कमलाकर कदम, सुरेश करंबेळे, उपतालुका प्रमुख विजय देसाई, युवा सेना उपजिल्हा अधिकारी संतोष हातणकर, विभाग संघटक प्रवीण साळवी, उपविभाग प्रमुख राजेंद्र सुर्वे, शिवसहकार सेनेचे सर्व पदाधिकारी आणि उमेदवार उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिरेखाण व्यावसायिकांचे पन्नास कोटीचे नुकसान झालंय. मे महिना चिरेखाणीच्या व्यवसायासाठी सर्वाधिक मागणीचा असतो, परंतु अवकाळी पावसामुळे हा महिना वाया गेला.
नुकसान म्हणजे अचानक पाऊस पंधरा मेला पडल्यामुळे सगळी नुकसान झाले आणि चिरा ह्याच खणीत चिरा कमीत कमी दहा एक हजार चिरा खणीत आहे आणि अजून पन्नास एक हजार चिरा निघाला असता आणि मशीन ह्यांच्या मशनी डी सी पीनी वरती काढायला लागले.
मे महिन्याच्या मध्यावर अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानंतर कोकणात मान्सून सक्रिय झाला आणि चिरेखाण व्यवसाय बंद पडला. रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे एक हजार चिरेखाणी आहेत, ज्या राज्यभरातून लाल रंगाच्या जांभा दगडाचं उत्पादन करतात.
या दगडाला मोठी मागणी असते, परंतु सध्या चिरेखाणी पावसाच्या पाण्यानं भरल्यामुळे काम बंद आहे. यामुळे येथील कामगारांनी घरचा रस्ता धरला आहे. आता या चिरेखाणी व्यवसायाला शासन काय मदत करते याकडे लक्ष राहिलं आहे. दोन भाऊ दोन पक्ष एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबरच मलाही आनंद वाटेल, अशी प्रतिक्रिया आमदार भास्कर जाधव यांनी दिली असून नेमकं या होणाऱ्या युतीबद्दल ते काय म्हणाले ते पाहूया.
असं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबद्दल अमित ठाकरे काय बोलले हे मी स्वतः काय ऐकलेलं नाही, परंतु ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेबांनी मांडला त्यावेळेला त्याचं मी स्वागतच केलेलं होतं. आणि स्वागत करत असताना ही केवळ मीडियामध्ये चर्चा होऊन दोघे एकत्र येणार नाहीत, तर शेवटी दोघांनी एकमेका समोरासमोर बसूनच ते दोन बंधू एकत्र येणार की नाही येणार याचा निर्णय होऊ शकतो. कारण हे केवळ दोन भाऊ एकत्र येणार नाहीयेत, तर दोन पक्ष आणि दोन पक्षाचे नेते हे एकत्र येणार आहेत. आणि ज्या वेळेला हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत त्यावेळेला उद्धव साहेबांनी नव्हे तर राज साहेबांनी असं सांगितलं की आमची भांडणं ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा आणि महाराष्ट्रातल्या प्रश्न, महाराष्ट्रासमोर जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत. आणि म्हणून या संदर्भातला नक्की प्रस्ताव राजसाहेबांचा काय आहे हा खरा प्रस्ताव राजसाहेबांनी मांडला पाहिजे. आणि तो मांडत असताना मी तेव्हाही तेच सांगितलं होतं, आताही तेच सांगतो की हे दोन बंधू हे शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली, राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली, त्यांच्या यांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय दोन्ही बाजूचे याच्यावर चर्चा केली पाहिजे. काही प्रस्तावांच्या बाबतीत एकमत झालं तर आनंद आहे, ते प्रस्ताव एकमतानं बाजूला ठेवायचे, आणि काही विषयांबाबत एकमत झालं नाही तर ते दोघांनी बसून त्या विषयामध्ये एकमत करणं आणि दोघांनी एकत्र येणं हाच त्याला एक मार्ग आहे. पण शेवटी ह्या हा निर्णय ह्या दोन बंधूंनी करायचा आहे, दोन भावांनी करायचा आहे. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की दोघांचेही पक्ष, लहान कोण मोठा कोण हा त्यांचा त्यांनी विचार करावा. या दोघांचेही पक्ष दोघांनी अबाधित ठेवावे.
कुणीही कोणाचा पक्ष कुठल्याही पक्षामध्ये विलीन करू नये. जशा आघाड्या होतात, युत्या होतात, तशाच पद्धतीनं हे दोन पक्ष एकत्र येऊन लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, इथं जे जागा वाटप असतं ते जागा वाटप प्रत्येकानं आपापल्या ताकदीप्रमाणे मागणी करावी आणि आपापल्या ताकदीप्रमाणे त्या जागा वाटपांसंदर्भामध्ये सहमती घ्यावी किंवा सहमती दर्शवावी, अशा पद्धतीचं माझं मत आहे. पण शेवटी मी एवढंच सांगतो की दोन पक्षप्रमुख, दोन भाऊ एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबर मला देखील आनंदच होईल.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रत्नागिरी नगर परिषदेतर्फे अमृत टू पॉईंट झिरो माझी वसुंधरा आणि day N U L M संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम आनंदनगर इथे करण्यात आला. यावेळी एक पेड माँ के नाम या शासनाच्या उपक्रमाचा शुभारंभ रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत पंचवीस हजार झाडं लावण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याची माहिती श्रीयुत गारवे यांनी यावेळी दिली.
नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिन अ, च्या निमित्ताने सर्व रत्नागिरीकरांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा. आज अ, रत्नागिरी नगर परिषदेमार्फत आपण अमृत टू पॉईंट झिरो माझी वसुंधरा अभियान व डी एन यू एल एम याच्या अ, मा माध्यमातून अ, शासनाचा एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं होतं. या अंतर्गत आपल्या नगर परिषदेला एकूण पंचवीस हजार झाडं लावण्याचं टार्गेट भेटलेलं आहे. तर प्रथम टप्प्यामध्ये आपण आज हा कार्यक्रम घेत आहोत आणि असंच टप्प्याटप्प्याने आपण आपलं टार्गेट पूर्ण करणार आहोत.
याप्रसंगी अभियान व्यवस्थापक संभाजी काटकर, समूह संघटक सारिका मिरकर, रत्नागिरी नगर परिषदेच्या सर्व सी आर पी आणि बचत गटातील महिला उपस्थित होत्या.
रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात शिवस्वराज्य फाउंडेशनच्या वतीने विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना कोकण जीवनगौरव आणि कोकण कलागौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रसिद्ध नाट्य अभिनेत्री रक्षिता पालव आणि अभिनेते विनायक खानविलकर यांना पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी नाट्य अभिनेत्री रक्षिता यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की गेली तीन दशकं मी अभिनयाच्या माध्यमातून रंगभूमीची सेवा करते आणि याच सेवेचं कौतुक म्हणून मला शिवस्वराज्य फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं, याचा मला आनंद होतोय.
खूप छान वाटतंय सर. इतकी वर्ष रंगभूमीची जी सेवा केली त्याचं आज खरं श्रेय मिळाल्याचं समाधान आहे. खूप खूप छान वाटतंय. मी त्या सगळ्या मुलांना, मुलींना आत्ताच्या हेच सांगेन की हे क्षेत्र खूप चांगलं आहे. उलटं आत्ताच्या सगळ्या मुली म्हणा किंवा तरुण मुलं सगळे अगदी हौशीने काम करायला तयार होतात. गावागावातसुद्धा बघते आता मी, तिथल्या स्थानिक मुली तयार होत आहेत, मुलंसुद्धा खूप हौशीने काम करत आहेत. त्याच्यामुळे अगदी बिनधास्त काम करायला याच्यामध्ये काहीच हरकत नाही आहे. खूप चांगलं क्षेत्र आहे हे. आधी सगळ्यात पहिलं संकल्प कलामंच या संस्थेमुळेच मी आज इथे आहे. सगळ्यात पहिलं मला त्या संस्थेनेच उभं केलं आहे. अभिनय म्हणजे काय हे सगळं मला त्यांनी शिकवलं आहे. अण्णा वायंगणकर, प्रकाश ठेक, साळुंके सर, गुळवणी सर हे डायरेक्टर असायचे, त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे. दुसरं म्हणजे अजिंक्यतारा थिएटर्स, गणेश गोळे त्यांची एक संस्था आहे, वरवड्याची एक आहे संस्था त्यांची पण. ह्या सगळ्या माझ्या संस्था आहेत. आणि टी व्हीवरची सिरियल म्हणाल तर नाती जन्माची, माती कोकणची नाती जन्माची, एक गाव भूताचा, झी सिनेमा झी टी व्हीवरती होता. आहे तसे आता पटकन विचारलं तर पटापट आठवणार नाही.
रत्नागिरी जिल्ह्यात बकरी ईद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी मशिदीमध्ये मोठी गर्दी केली होती.
प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है, सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है, सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है। अव्वल न नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप, अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप। इसकी गवाही देता खुदा का कुरान है। ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है, ये मोहम्मद की शान है। प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है, प्यारे नबी पे कैसा खुदा मेहरबान है। सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है, सदक़े में मोहम्मद के बना ये जहान है। अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप, अव्वल नबी भी आप हैं, आखिर नबी भी आप। इसकी गवाही देता खुदा का कुरान है। ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
उद्यमनगर आणि राजनगर येथे मदरस्यामध्ये नमाज अदा करण्यासाठी अनेक मुस्लिम बांधव जमले होते. या बकरी ईद निमित्ताने मोठ्या प्रमाणात बोकडांची खरेदी विक्री झाली. कुर्बानी देण्यासाठी खास बोकडांची निवड केली जाते. या सणाच्या निमित्ताने अनेकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
तारीफ क्या करूं मैं खुदा के रसूल की, तारीफ क्या करूं मैं खुदा के रसूल की। कुरान में भी सूर मोहम्मद नुज़ूल की, कुरान में भी सूर मोहम्मद नुज़ूल की। मेराज में नबी ने जो मांगा वो मिल गया, मेराज में नबी ने जो मांगा वो मिल गया। हर बात मोहम्मद की खुदा ने कबूल की। ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
तारीफ नबी है नहीं दुनिया का कसीदा,
तारीफ नबी है नहीं दुनिया का कसीदा।
इनको तो खुदा ने किया है नूर से पैदा,
इनको तो खुदा ने किया है नूर से पैदा।
देखा खुदा पाक ने
जब नूर मोहम्मद देखा खुदा पाक ने जब नूर मोहम्मद, खुद नूर मोहम्मद पे खुदा हो गया शैदा। ये मोहम्मद की शान है, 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 ये मोहम्मद की शान है।
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवशाही येण्यासाठी जोमाने कामाला लागूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. रत्नागिरीतील चिरेखाण व्यवसायावर अवकाळी मान्सूनचा विपरीत परिणाम, शासनाने मदत करण्याची मागणी. एक पेड माँ के नाम. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रत्नागिरी नगर परिषदेतर्फे वृक्ष लागवडीला सुरुवात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात सर्वत्र बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.